मग आज सकाळी सकाळीच पालक छान धुवून घेतला आणि चांगला वाफळून पण घेतला आहे ह्या पाण्यामध्ये. तर हा आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा आहे, कारण चपाती करायची आपल्याला याची. तर यातलंच मी थोडंसं पाणी घेणार आहे आणि आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. चला, तर पहा असं बारीक झालं आहे आता. तर आता घेऊया आपण पिठामध्ये मळून. तर घेतले मी पीठ आता जेवढं पाहिजे तो. हां, मळल्यावर ना हिला लगेच पीठ हवं. तो आपण जे बारीक केलं होतं ना पालक, काय होते खरं तसं पण आहे ना, पालकची भाजी कोण एवढं घरात खात नाही आवडीने. तुमच्या घरात पण असं होते का नक्की सांगा, कारण मला पण जास्त आवडत नाही. कधीतरी ठीक आहे, पण पालक खालीला पण चांगला असतो. त्यामुळं अगं मळते मी, थांब ना जरा. तर मग कसं असं याच्यामध्ये खाला पण जातो ना, त्यामुळं मग मी असंच करते. आता याचा घेते मी गोळा मळून. तर चला, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाऊ झाला अहो बाय, हां डॉक्टरकडे जाऊ आपण रात्रीपासून. बाऊ बाऊ झाला, ऋतुदादाने केला ना. तर चला आता आंघोळ वगैरे झाली आहे, आवरले आणि ऋतूची आंघोळ झाली, सईची आहे अजून करायची सईला. तर पीठ बघा मळून ठेवलं होतं मी, बऱ्यापैकी मुरलंय, तासभर झालंय आता. 8 वाजता मळलं होतं, आता 9 वाजले ते. आणि मी ना आपली गरम आईने आणली होती ना कांद्याची पाताची भाजी, तर तीच केली आहे. मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची लसूण घालून तशीच केली. डब्याला ऋतूला सकाळी सकाळी टिफिनला लागते ना, त्यामुळं. आणि मी पण अजून नाश्ता केलेला नाही आज, दूध वगैरे काय घेतलं. अगं पडशी, तुला बसायचे. हा असं एखादी ॲपल नीट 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 नीट.
चला, थंडी ना आता एवढी वाढली ना, रात्रीची नाही एवढी वाजत तेवढी सकाळी सकाळी लई थंडी वाजते. त्यातून आम्ही लवकर उठतो ना, पण एकदा व्यायाम करून आलो की मग नाही का थंडी वाजत, पण नंतर नंतर ना असं खिडक्या वगैरे दरवाजे उघडले ना का मग जरा जास्त थंडी वाजते. तर चला आज आहे ना लय काम आहे. मी लसूण आणि कांद्याची ती ट्रॉली ना पूर्ण रिकामी झाली आहे, 4-5 दिवस झाले बाहेरून तसंच आणते, एक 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 लागन तसं. काल साफ करून ठेवली पण भरायचं लक्षात नाही, आज म्हटलं ते पण भरून ठेवा. आणि आज स्वेटर वगैरे सगळे धुवायला काढले, स्वेटर ऋतूचं, सईचं, माझं, दोघा तिघांचे पण स्वेटर धुवायला म्हणजे भिजत टाकलेत, म्हणजे कसं चपात्या होस तोपर्यंत भिजून होईल. त्यामुळं चला आता घेते मी चपात्या करून. आज मी पण भाजी चपातीच करणार आहे नाश्त्याला. हा मी यो यो भाजी चपातीचाच नाश्ता करणार आहे. हा सई दूध पितीये डायनो सोबत तिच्या बघू. तर ना जरा भाजी झणझणीतच झाली. ऋतूनी सकाळी कशी काय खाली काय माहिती. मुलांना चांगली सवय लागली, तिखट असले ना तरी चांगले खातात दोघं पण. तर कपडे झाली, लगेच घेतलंय नाश्ता करा. नाश्ता म्हणजे जरा बऱ्यापैकी जेवणच असणार आहे आज. हा बेबी का जायचं सईला खेळायला तिकडं ना, त्याच्यामुळे ती म्हणतीये. तर चला घेते नाश्ता करून. दूध पिऊन झाल्यावर बेबी का जायचंय खेळायला. तर चला या नाश्ता करायला.
चहा ठेवलाय मी आज. चहा ठेवण्यामागं एक लई मोठं कारण आहे, सांगते तुम्हाला. आता चांगला उकळलाय, मस्त आलंय ना, त्याच्यात चांगलं उकळू उकळू घेतलंय आणि टाकते दूध. हा मला पण दे, तुम्हाला नाही, अजिबात नाही. आता चांगला उकळून घेते चहा. तर हा तुम्ही या. तर बघा तेल लावलंय मी, उद्या केस धुवायला लागतील त्याच्यामुळे चांगलं ते तेल आहे ना आपलं मी केलेलं, तुला लावते लावते, मला नाही लावत. चांगलं म्हणजे कोमट केलं आणि चांगलं लावले मस्तपैकी. तसं असं नाही लावायला लागत, जेव्हा आपण केस धुतो ना तेव्हाच थोडंफार तेल लावायला लागतं, कारण कसं नंतर आता सगळी धूळ वगैरे बसलेली असते 2-3 दिवसाची. पण असं मग तसं धुतलं ना केस तरी पण मी लावत असते, धुतल्यावर पण लावते केसांना तेल. तर काय झालं सकाळी ना मी तुम्हाला दाखवलं, जेवण केलं म्हणजे नाश्ता, आणि बोरं होती काल एका मुलाने आणून दिली होती, ती 2-3 बोरं खाली जेवण झाल्याच्या नंतर, आणि लगेच पाणी पिली एक घोट. पण एवढं पाणी पण कसं आता थंड वातावरण आहे ना, तर पाणी बऱ्यापैकी थंड असतं, आणि ते पाणी पिले ना, हा एरंडे तेल मी लावलं ना त्यात मिक्स करून ते दाखवते. तो पाणी पिले ना घसा पार 2 मिनिटाच्या आतच घसा लगेच दुखायला लागला पार. म्हणजे बोर खाल्लं आणि त्याच्यावरती पाणी नव्हतं प्यायला पाहिजे, माहिती पाणी पित नाही, पण काय झालं काय माहिती माझी बुद्धीला. <laughs> पिले मी पटकन ना पाणी, आणि एकदम थंडगार पाणी, घसा असा धरलाय ना तेव्हापासून एकदम डेंजर. तर मी ना शक्यतो काय करते, जेव्हा माझा घसा वगैरे काय असा जरा थोडा जरी हे होत असेल ना, तर पहिलं पाणी ठेवते एक कप, आणि त्याच्यात एवढं असं बरंचसं आलं टाकते, आणि ते ना फार चांगलं आटून आटून फार पूर्ण त्याचा अर्क त्याच्यात उतरला पाहिजे ना असं करते. आणि मग नंतर थोडीशी चहा पावडर, वेलची, आणि मग नंतर साखर असं, आणि मग असा कडक कडक चहा करते ना, हा देते एकदम असं तिखट तिखट, फार कसा भाजला पाहिजे, पण त्याने खरंच लगेच फरक पडतो. तुम्ही पण ट्राय करून बघा, 1-2 वेळा असंच करायचं, लगेच फरक पडतो त्याने. म्हणजे मी ना नेहमी असं करते, मला पण ना ती चिकूची मम्मीने तिने सांगितलं होतं कोरोनामध्ये ते असं करायच्या, तर मी ना असंच आता पण आहे ना माझा कधी घसा जर दुखायला, आता बरेच दिवस दुखत नव्हता, पण काय आता हातानेच उद्योग केला मी, आणि ना असं चांगला दुखतोय, आणि त्यातून मला टॉन्सिल पण आहे ना, ते पण असं हे होते. हा सई झोपली होती दुपारी. <laughs> आणि मी परत आहे ना ते डबल बीची भाजी केली, हे आले होते दुपारी जेवायला, मग त्याचं म्हणजे कालवण केलं दुपारी, कारण भाजी थोडीच होती ना कांद्याची सकाळी, त्यांच्यासाठी कालवण केलं, भात केला दुपारी. तर असंच चला आता मी चहा घेते, आणि असा कडकडीत चहा. हा म्हातारी बाई बघितली का मला दे चहा, म्हातारीला तर पहिला चहा पाहिजे.
थांब सई, थांबा. सईची ABCD बघा बर का. ए म्हणा रे, ए शांत थांब थांब, ही गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे पहिले. अभ्यास चाललाय पोरांचा. आणि ही दोन पोर आहे ना रिकाम टिकडी आहे, यांना अभ्यास नाही. हा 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 हा, बैलगाडा. हा हा हा. ए सई म्हण. मग हा नाही, दीदी माग म्हण सई, दीदी माग म्हण. हा म्हण. अगं तसं नाही सई. बघ, A B C D E F G H I J K. ए तुम्ही गप्पा ना. हा, K L M N O P Q R S T U V V V W X Y. ए तुम्ही गप्पा ना. Y Z. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Clap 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 clap. Very good. थांब, नाही पहिलं 1 2 3 4 5 6 6 6 6 6. हा हा, तू नको. हा, 7 7 8 9 10. टाळ्या. Very good. ए टाळ्या वाजवा रे बाबा. <laughs> फाईव्ह झालं ना. पहिलं 1 म्हणायचं असं बाई, लगे 5 नसतंय. हा, 1 पासून सुरुवात करायची. 1 2 3.
HAND.
आज बाजार होता, बाजारातून आले आणि जेवण काय आज केलं नाही मी संध्याकाळचं. तर बाहेर शेकोटी करून भिजली पण आणि थंडी 2 दिवस झाली खूप जास्त वाढली. आता आम्हाला सरपणच नाही शेकोटी करायला, पण बघू. आणि ना तब्येत जरा बिघडल्यावानीच झाली अजून पण. बघून जर बरं नाही वाटलं तर उद्या डॉक्टरकडं जावंच लागेल. तर आली बाहेर जरा, जेवण पण नाही केलं आज. तर चला, आजचा व्हिडिओ छोटासाच आहे, इथंच एंड करते व्हिडिओचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. आणि तुमच्याकडे थंडी कशी मला नक्की सांगा.